वंदे भारत माता की जय! वंदे।
हा जो भ्याड जो हल्ला झालेला आहे, याचा आम्ही सर्वजण तीव्रपणे निषेध करतो. सर्वप्रथम कुणाचा धर्म विचारून जर कोणी मारत असेल, तर ही जगातली एक खूपच खंत मानणारी गोष्ट आहे. याला आपण एकच प्रकारे बदलू शकतो. जसं ज्याप्रमाणे कोणी आपल्या घरात कचरा टाकला तर आपल्याला कसं आतून चीड येते, राग येते. समजा एखाद्यानं सुतळी बॉम्बच फेकला आपल्या घरात, तर आपल्याला कसं चितडू कसं राग येते. का बरं राग येते? कारण आपलं घर आपण आपलं मानतो, भावना मानतो. ज्यापर्यंत जसं आपण आपलं घर आपलं मानतो, ते याचं विस्तारित करा. गाव आपलं मानायला पाहिजे, तालुका आपला मानायला पाहिजे, जिल्हा आपला मानायला पाहिजे, राज्य हे आपलं मानायला पाहिजे. मग येते की देश, भारत देश हा आपला मानायला पाहिजे. हे अशी भावना जोपर्यंत येणार नाही, तोपर्यंत आपल्या देशामध्ये वास्तुस्थिती सांगतो, तोपर्यंत आपण शांततेत राहूच नाही शकत. जर आपल्याला सर्वत्र शांतता पाहिजे आहे, आता बघा, आपल्या अचलपूर paratwadaमध्ये एवढे सारे लोक आहेत, एवढे सारे आहेत. जर कोणाला आढळून आलं बा, कुठल्याही समुदायाचा असो, किंवा एखादा व्यक्ती म्हणजे अवैध धंदे, वाईट मार्गाने जात आहे, तर त्याच समुदायाच्या काही सुशिक्षित लोकांनी त्यांना समुपदेशन करायला पाहिजे, मार्गदर्शन करायला पाहिजे आणि त्यांना मुख्य प्रवाहात आणायला पाहिजे. एक पहिली गोष्ट. जर एवढं समुपदेशन करूनही जर मुख्य प्रवाहात येत नसेल, तर अशा लोकांनी गुप्तरित्या स्थानिक पोलिसांना सांगितलं पाहिजे की बा असं असा हा व्यक्ती आहे, हे हे करत आहे. कारण हे आपली समाजाची जबाबदारी आहे की कुठपर्यंत आपण कॅन्डल जाणार, कुठपर्यंत आपण मोर्चे काढणार, कुठपर्यंत आपण शोकसभा करणार. याला जर पूर्णपणे मुळातून दूर करायचं आहे तर वैचारिक परिवर्तन हवं. ज्या प्रकारे मी म्हटलं, माझं घर ही एक भावना आहे, तर माझा देश ही भावना जिवंत व्हायला पाहिजे.
भारत माता की, भारत माता की.
जम्मू काश्मीर येथील पहलगाममध्ये जो पाकिस्तान प्रणित आतंकवादी लोकांनी जो तिथचे पर्यटक जे गेले होते त्यांच्यावर जो भ्याड हल्ला केला आणि म्हणजे शोकांतिका ही आहे की जात धर्म विचारून त्यांच्यावर तो हमला झालेला आहे. अतिशय वाईट घटना या देशात वारंवार होऊन राहिल्या आहेत आणि पाकिस्तान प्रणित आतंकवादाला आपल्या इथं खतपाणी देण्याचं काम जम्मू काश्मीरची सरकार करत आहे. अतिशय चुकीच्या पद्धतीनं देशाची जी वाटचाल आहे ते होत आहे. मी भारत सरकारला आजच्या या श्रद्धांजलीच्या कार्यक्रमातून, खऱ्या अर्थानं आज ही श्रद्धांजली माझ्या मते नाही आहे, कारण जिथपर्यंत पाकिस्तानचे आपले 27 लोक मेले त्या हमल्यामध्ये, जिथपर्यंत पाकिस्तानचे 2700 सैनिक भारत मारणार नाही तिथपर्यंत ही श्रद्धांजली होणार नाही. म्हणून आजच्या या श्रद्धांजलीच्या माध्यमातून सरकारला या सर्व अचलपूर वासियांच्या वतीनं आम्ही एक विनंती करू इच्छितो की जवळपास पाकिस्तानवर एक हमला करून त्यांना सबक शिकवणं आवश्यक आहे आणि 27 के बदले 2700 ईट का जवाब पत्थर से.